मी नाशिकमधली आहे. नाशिकच्या पाथर्डी फाट्यावरती भाजपचं निषेध आंदोलन सुरू आहे. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या उपस्थितीमध्ये आंदोलन केलं जात आहे. महाविकास आघाडीच्या दुटप्पी धोरणाविरोधामध्ये भाजपतर्फे निषेध आंदोलन केलं जात आहे.
मध्ये प्रत्यक्ष
केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्यासह भाजपचे आमदार, शहर अध्यक्ष आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आंदोलनाला भाजपचे अनेक पदाधिकारी उपस्थित आहेत. पाथर्डी फाटा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन केलं जात आहे.
मध्ये प्रत्यक्ष
नाशिकच्या पाथर्डी फाट्याजवळ भाजपनं निषेध आंदोलन सुरू केलंय. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे या आंदोलनामध्ये सहभागी झाल्यात. महाविकास आघाडीच्या दुटप्पी धोरणाविरोधात भाजपनं आंदोलन पुकारलेलं आहे. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्यासह भाजपचे आमदार, शहर अध्यक्ष आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले.
मध्ये प्रत्यक्ष
नाशिकमधल्या पाथर्डी फाट्यावरच्या या आंदोलनाचा आढावा घेतलाय माझ्या सहकाऱ्यांनी.
भाजपच्या वतीने पाथर्डी फाटे या ठिकाणी निषेध आंदोलन सुरू आहे. महाविकास आघाडीच्या दुटप्पी धोरणाच्या विरोधात हे आंदोलन सुरू आहे. आपण बघू शकतो ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर हे आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनात थेट के केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे आपल्यासोबत आहेत. ताई, का आंदोलनाच्या बाबतीत आपली भूमिका सांगा.
भारतीय जनता पार्टीची भूमिका हीच आहे की ज्या पद्धतीने महाविकास आघाडी ह्या सगळ्या गोष्टीचं राजकारण करतंय ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आज जी घटना घडलेली मालवणमध्ये आहे त्या संदर्भामध्ये संपूर्ण देशभरातल्या जनतेला याचा नक्कीच कुठे ना कुठे वेदना झालेल्या आहे. म्हणूनच आपले देश देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेबांनी जाहीर ह्या संदर्भात माफी मागितलेली आहे. आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी माफी मागितलेली आहे आणि त्याचबरोबरने हे सुद्धा सांगितलेलं आहे की जे कोणी याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई केली जाणार आहे. पण उगाच काहीतरी राजकारण याच्यामध्ये करायचं, लोकांची दिशाभूल करायची आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपला कसा फायदा करून घेता येईल ह्या राजकारणामधनं या ह्यासाठी समोरच्या लोकांकडनं म्हणजे महाविकास आघाडीकडनं याच्यामध्ये खूप राजकारण केलं जातं आहे. मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे, ते काही राजकारण त्याच्यावर करायसाठी ह्या सगळ्या गोष्टी नाही आहे. म्हणून ह्या ह्या गोष्टी सगळ्या संवेदनशील आहे. सगळ्यांनी त्याच पद्धतीने ह्यामध्ये सहभाग नोंदवला पाहिजे आणि ज्या पद्धतीने महाविकास आघाडी ह्या सगळ्या गोष्टींना पुढे घेऊन जातोय, म्हणून आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही आंदोलन करत आहोत.
रा शिवछत्रपती महाराज आपले दैवत आहेत, त्यांच्याविषयी जे राजकारण सुरू आहे त्यावर हा निषेध मोर्चा सुरू आहे. आपल्याबरोबर भाजपाचे प्रवक्ते देखील आहेत. काय सांगाल, आपण स्थानिक आहात, या ठिकाणी आंदोलन पुकारलं?
खरं तर सगळ्या शिवप्रेमींना अतिशय दुःख झालेलं आहे. ही दुर्घटना घडली, परंतु या दुर्घटनेचं गलिच्छ राजकारण महाविकास आघाडीने सुरू केलं आहे.